खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर पुणे महामार्गावरील शेटफळ आणि सावळेश्वर येथील अंडर बायपासचा प्रश्न संसदेत मांडला आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर पुणे महामार्गावरील शेटफळ आणि सावळेश्वर इथं उड्डाणपूल अंडर बायपास करणं आणि जिल्ह्यातून जाणाऱ्या इतर महामार्गांची देखभाल दुरुस्ती वेळेवर करण्यासंदर्भात संसदेच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला. सोलापूर शहर जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गाचं जाळं पसरलं आहे. त्यामुळं अनेक गावं महामार्गाला जोडली गेली आहेत. मात्र या महामार्गांचं काम होत असताना कित्येक गावांमध्ये अंडरपास करण्यात आलेलं नाही. त्यामुळं ग्रामीण भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं सोलापूर पुणे महामार्गावरील शेटफळ इथं अंडरपास आणि सावळेश्वर गाव इथं उड्डाणपूल अथवा अंडरपास नसल्यामुळं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होत आहे, असं खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत सांगितलं. त्याला केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला.